CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
सांगलीच्या आरेवाडी येथील प्रसिद्ध बिरोबाच्या बनामध्ये दरवर्षी दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात येते. यावर्षी 28 सप्टेंबर रोजी होणारा दसरा मेळावा ओबीसी एल्गार मेळाव्यापुढे पुढे ढकलून येत्या 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता होणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. या मेळाव्यासाठी सांगली, कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव येणार असल्याने त्यांनी यावेळी सांगितलं आहे. तर गोपीचंद पडळकर या मेळाव्यात काय बोलणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. दरवर्षी बहुजनांचा आराध्यदैवत श्री क्षेत्र आरेवाडी बिरोबा मंदिराच्या प्रांगणात दसरा मेळावा होतो. सदरचा मेळावा हा घटस्थापना झाल्यानंतर सातव्या माळेला होतो. यंदा 28 तारखेला सातवी माळ येते. याबाबत देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, आजी माजी पदाधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच यांची बैठक घेत 28 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजता दसरा मेळाव्याची घोषणा केली होती. परंतु ओबीसींचा एल्गार मेळावा ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात आयोजित केलेला आहे. छगन भुजबळ यांनी फोन करून 28 तारखेला दोन कार्यक्रम होत आहेत, तर आपण एकच कुठला तरी कार्यक्रम घेऊ असं म्हटलं, आवाहन केलं आहे. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत आम्ही दसरा मेळावा सातव्या दिवशी न घेता नवव्या दिवशी घेतोय, म्हणजे मंगळवार दिनांक 30 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजता आरेवाडीच्या बिरोबा बनात दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व ओबीसी नेते आणि बहुतांश बहुजन बांधवांनी मोठ्या संख्येनं दसरा मेळाव्यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. CK Marathi news, मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.
ज्या सर्कलमध्ये जास्त पाऊस पडला नाही तेथील तलाठी किंवा कृषी सहाय्यक असतील यांना जिथं जास्त पाऊस पडला आहे तिथं शिफ्ट केलेलं आहे पंचनामे करण्यासाठी. त्यातून जरी काही लोकांना यांच्याशी संपर्क साधावा. आता ज्या भागामध्ये 65 मिलीमीटर पाऊस पडला नाही परंतु सतत संततधार नुकसान आहे, उदाहरणार्थ खैराव येथे जवळपास 500 एकरामधला कांदा हा वाया गेलेला आहे, कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खैरावपासून आता तिथं 65 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस दाखवत आहे, परंतु खैरावला पाऊस जास्त पडला आहे आणि म्हणून मंगळवेढा तालुक्यातलं जे खैरावपासून 12 किलोमीटर या गावाला मदत मिळावी असे माननीय कलेक्टर साहेबांना विनंती केली. कलेक्टर साहेब म्हणले ते आपल्या हातात नाही, आपण पाठवू विशेष बाब. अन्य काय, सकाळी मला कुळगिरीतून फोन आले की आमच्या इथे नुकसान झालंय आणि मग आमचं पंचनामे होत नाही. तर मी आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांना की जिथं नुकसान झालेलं आहे परंतु 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे तरी सुद्धा त्या मुख्यमंत्री महोदयांच्या ही बाब निदर्शनास आणून देऊ की 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे परंतु सतत पाऊस पडण्यामुळं ज्या सर्कलमध्ये जास्त पाऊस पडला नाही तेथील तलाठी किंवा कृषी सहाय्यक असतील यांना जिथं जास्त पाऊस पडला आहे तिथं शिफ्ट केलेलं आहे पंचनामे करण्यासाठी. त्यातून जरी काही लोकांना यांच्याशी संपर्क साधावा. आता ज्या भागामध्ये 65 मिलीमीटर पाऊस पडला नाही परंतु सतत संततधार नुकसान आहे. उदाहरणार्थ खैराव येथे जवळपास 500 एकरामधला कांदा हा वाया गेलेला आहे. कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खैरावपासून आता तिथं 65 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस दाखवत आहे, परंतु खैरावला पाऊस जास्त पडला आहे आणि म्हणून मंगळवेढा तालुक्यातलं जे खैरावपासून 12 किलोमीटर या गावाला मदत मिळावी असे माननीय कलेक्टर साहेबांना विनंती केली. कलेक्टर साहेब म्हणले ते आपल्या हातात नाही, आपण पाठवू विशेष बाब. अन्य काय, सकाळी मला कुळगीतून फोन आले की आमच्या इथे नुकसान झालंय आणि मग आमचं पंचनामे होत नाही. तर मी आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांना की जिथं नुकसान झालेलं आहे परंतु 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे तरी सुद्धा त्या मुख्यमंत्री महोदयांच्या ही बाब निदर्शनास आणून देऊ की 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे परंतु सतत पाऊस पडण्यामुळं दरवर्षी बहुजनांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र आरेवाडी बिरोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये दसरा मेळावा होतो. तो घटस्थापना झाल्यानंतर सातव्या माळेला होतो, म्हणजेच 28 तारखेला सातवी माळ येते. मी देवस्थान कमिटीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, आजी माजी सगळे पदाधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच यांची एक बैठक घेतली होती आणि 28 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजता दसरा मेळाव्याची घोषणा केली होती. परंतु बीड येथे ओबीसींचा एल्गार मेळावा माननीय ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात आयोजित केलेला आहे. माननीय छगन भुजबळ साहेबांचा फोन आला होता की 28 तारखेला 2 कार्यक्रम होत आहेत, तर आपण एकच कुठला तर कार्यक्रम घेऊ आणि म्हणून आम्ही दसरा मेळावा 7व्या दिवशी न घेता आम्ही 9व्या दिवशी घेतोय. म्हणजे मंगळवार दिनांक 30 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजता आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व दसरा मेळाव्यामध्ये सहभागी होणाऱ्या मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी सर्वांना करतो.